इस्लामिक दहशतवादी संघटनेशी संबंधित जे अतिरेकी आहेत, त्यांचे जे ट्रेनिंग कॅम्प आहेत, त्यांनाच उद्ध्वस्त करण्यासाठी त्या ठिकाणी केले. ऑपरेशन सिंदूरचा आपण फत्ते केला. ही फक्त सुरुवात आहे, अजून बऱ्याच काही गोष्टी होणं बाकी आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तान कसा रिटॅलिएट करतो आणि पुढच्या कशा कशा घटना घडत जातात हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. भारत जो आहे मिलिटरी ऍक्शन करणार हे नक्की होतं, फक्त तो केव्हा करणार आणि कशा प्रकारे करणार जे असावं प्रत्येक भारतीयाचा या संघर्षामध्ये जो आहे रोल असावा. सामरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या पाकिस्तान भारतासमोर कुठेच उभा राहू शकत नाही. दहशतवाद विरोधाच्या लढाईमध्ये जे आहे अमेरिका भारताच्या पाठीशी त्या ठिकाणी आहे, त्याची अवकात पण नाही की भारतासोबत तो येणाऱ्या काळामध्ये फुल फ्लेज वॉर करू शकेल.
पहलगावमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. रात्री दीड वाजता भारताने पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांचे जे काही ठिकाण होते ते नास्तानाबूत केलेत आणि त्यामुळे जगाला एक संदेश दिलाय की भारतावर तुम्ही जर हमला केला तर आम्ही तुम्हाला प्रत्युत्तर देऊ. आपल्यासोबत या सर्व पार्श्वभूमीवर बोलायला लेफ्टनंट कर्नल Satish Dhage sir आहेत. नमस्कार सर. प्रथमतः भारताने जे काही एअर स्ट्राईक केली आहे त्याबद्दल काय आहे, म्हणजे नेमकं हे कसं घडलं आणि कोणत्या टायमिंगला हे सगळं घडून आले?
बावीस एप्रिलला पहलगाम हल्ला ज्या प्रकारे टार्गेटेड अटॅकच्या माध्यमातून झाला होता, प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये चीड होती आणि त्याच्याशी संबंधित प्रत्येक दिवशी नॉन कायनेटिक ऍक्शन म्हणजे कधी डिजिटल स्ट्राईक असो, कधी ट्रेड स्ट्राईक असो, कधी इंडस वॉटर ट्रिटी स्थगित करण्याचा निर्णय असो, हे निर्णय आपण घेतले होते. पण या चिडीला जर एक प्रकारे जे आहे रिस्पॉन्स राजकीय नेतृत्वाला करायचा असेल तर कायनेटिक ऍक्शन, मिलिटरी ऍक्शन कधी होणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये होता. सरप्राईज आणि डिसेप्शन हा फॅक्टर कन्सिडर करता शेवटी एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी रात्री आपण पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये, त्याचबरोबर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये एकूण नऊ ठिकाणांवर त्या ठिकाणी हल्ले केले आणि हे हल्ले अतिशय प्रिसिजन म्हणजे योग्य प्रकारे फक्त टेररिस्ट लॉन्च पॅडलाच उद्ध्वस्त करण्यासाठी, इस्लामिक दहशतवादी संघटनेशी संबंधित जे अतिरेकी आहेत त्यांचे जे ट्रेनिंग कॅम्प आहेत त्यांनाच उद्ध्वस्त करण्यासाठी त्या ठिकाणी केले. कुठलंही कोलॅटरल डॅमेज न होऊ देता, म्हणजे तिथल्या पाकिस्तानी नागरिकांचं, सामान्य नागरिकांचं कुठलंही नुकसान त्या ठिकाणी झालं नाही. अशा प्रकारची प्रोफेशनल केपेबिलिटी, अशा प्रकारची क्षमता भारतीय आर्म्ड फोर्सेसनं त्या ठिकाणी दाखवली. आणि एक प्रकारे मी म्हणेल फेज वन, पहिला टप्पा ऑपरेशन सिंदूरचा आपण फत्ते केला. ही फक्त सुरुवात आहे, अजून बऱ्याच काही गोष्टी होणं बाकी आहे. पण जी सुरुवात आपण केली त्याच्या माध्यमातून पाक पुरस्कृत दहशतवादाला एक जबरदस्त चपराक देण्यासाठी ही सुरुवात अत्यंत महत्वाची आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तान कसा रिटॅलिएट करतो आणि पुढच्या कशा कशा घटना घडत जातात हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
पण एकीकडे भारत सरकारने देशभरात मॉक ड्रिलची घोषणा केली होती, जिचे जेणेकरून आज जी मॉक ड्रिल होणार होत्या विविध शहरात घोषित केल्या होत्या. पण एकीकडे जगभरात आम्ही मॉक ड्रिल करतो हे दाखवायचं आणि दुसरीकडे अटॅक करायचा ही कुठेतरी रणनीती होती का?
बावीस एप्रिल नंतर जे आहे भारत आणि पाकिस्तान दोघांचे सेक्युरिटी फोर्सेस जे होते ते हाय अलर्ट मोडवर होते. पाकिस्तान सुद्धा तयारी त्या ठिकाणी करत होता. भारत जो आहे मिलिटरी ऍक्शन करणार हे नक्की होतं, फक्त तो केव्हा करणार आणि कशा प्रकारे करणार हेच फक्त आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं होतं. आणि मग या ठिकाणी सरप्राईज फॅक्टर आणि डिसेप्शन फॅक्टर खूप महत्वाचा ठरतो. मागच्या कित्येक दिवसापासून जे आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत पाकिस्तानच्याच नेत्यांनी अशा प्रकारचे जे आहेत बातम्या त्या ठिकाणी पेरल्या की आता बारा तासात हल्ला होईल, छत्तीस तासात हल्ला होईल, हे मागच्या कित्येक दिवसांपासून आपण त्या ठिकाणी ऐकतोय. तर सरप्राईज फॅक्टरच्या अनुसार आपण जे आहे त्याला कुठलाही थारा न देता आर्म्ड फोर्सेसला ज्यावेळेस वाटलं त्याच वेळेस जे आहे बरोबर इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे टार्गेट डिसाईड केले आणि तसा हल्ला केला. दुसऱ्या बाजूला डिसेप्शन फॅक्टर म्हणजे एक प्रकारे जे आहे आपण भारतीयांना अशा प्रकारचा संदेश त्या ठिकाणी दिला की जर खरोखरच हल्ला झाला तर प्रत्येक भारतीयानं जे आहे त्यासाठी सज्ज असावं, प्रत्येक भारतीयाचा या संघर्षामध्ये जो आहे रोल असावा. Plan A B C D याच्या अनुसार जर पाकिस्ताननं मिसाईल स्ट्राईक केलाच, एरियल स्ट्राईक केलाच तर आपली काय तयारी असावी याच्या अनुषंगानं सात मेला एक प्रकारची जी आहे सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल त्या ठिकाणी होत आहेत. सगळ्या जगाचं भारताचं लक्ष त्या ठिकाणी असताना डिसेप्शन फॅक्टरच्या अंतर्गत मला वाटतं हा सुद्धा एक फॅक्टर असला असेल की रात्री असं एक प्रकारे जे आहे भारतीयांना त्यामध्ये जे आहे लक्ष केंद्रित करायला सांगायचं आणि रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी नेमके जे आहेत आपले मिलिटरी टार्गेट जे आहेत त्याला हिट करायचं, अशा प्रकारची रणनीती आर्म फोर्सेसनं सक्सेसफुली इम्प्लिमेंट केलेली दिसतीये.
पण जेव्हा आपण त्यांच्यावर अटॅक केलाय तेव्हा ते त्यांच्याकडूनही प्रत्युत्तर आपल्याला मिळेल का? आणि जर ते प्रत्युत्तर मिळालं तर भारतीय सैन्य तेवढं सक्षम आहे का की त्यांना आपण आपण नास्तानाबूत करू शकू?
सामरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या पाकिस्तान भारतासमोर कुठेच उभा राहू शकत नाही, पण नक्कीच ज्या प्रकारच्या पाकिस्तानची मेंटॅलिटी आहे, भारत द्वेष त्यांच्या नसानसामध्ये भिनलेला आहे, नक्कीच भारताला रिटालिएट करण्यासाठी, रिस्पॉन्स देण्यासाठी पाकिस्तान हा पुढच्या रात्री किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे एअर स्ट्राईक, ड्रोन स्ट्राईक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल. भारतीय सेना सुद्धा मुस्तैद आहे, पण याच्यानंतर सुद्धा जे आपल्याला बघावं लागेल की पाकिस्तानकडे काही मिसाईल्स आहेत जे भारतातल्या प्रत्येक शहराला टार्गेट करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. ते करू शकतील नाही शकतील हा भाग वेगळा, पण त्यांच्याकडे क्षमता त्या ठिकाणी याच्यात आहे. तर पाकिस्तान नक्कीच रिटॅलिएट करेल, पण त्याला जशास तसं काय त्याच्या कितीतरी पटीनं मोठं उत्तर हे भारताच्या आर्म्ड फोर्सेस कडून त्या ठिकाणी दिलं जाईल, याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि त्याहून महत्वाची गोष्ट, हा फक्त आर्म्ड फोर्सेसशी संबंधित आपण तयारी केली नाही. ज्यावेळेस भारतानं हे टेररिस्ट लॉन्च पॅड उद्ध्वस्त केले त्याच वेळेस सायमल्टेनियसली आपलं मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स जे होतं मागच्या दोन आठवड्यामध्ये शंभरहून अधिक देशांशी आपण संपर्क साधला, आपली पोझिशन काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे ही समजावून सांगितली आणि त्याच्यामुळेच अमेरिकेसारखं राष्ट्र असेल, रशियासारखं राष्ट्र असतील, अरब राष्ट्र असतील, यांनी जे आहे आपल्याला पाठिंबा दाखवला. म्हणून हा हल्ला केल्यानंतर काही मिनिटांच्या आतच डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान त्या ठिकाणी आलं की याची अशा प्रकारची पूर्वकल्पना मला होतीच, अशा प्रकारचा हल्ला होईल अशा प्रकारची मला पूर्वकल्पना होती. दहशतवाद विरोधाच्या लढाईमध्ये जे आहे अमेरिका भारताच्या पाठीशी त्या ठिकाणी आहे आणि हे युद्ध आणखीन वाढू नये. म्हणजेच आता पाकिस्तानला जर भारताविरुद्ध कारवाई करायची असेल काही रिटॅलिएटरी स्ट्राईक तो त्या ठिकाणी करेल, पण जी नेहमी धमकी तो देत असतो की अण्वस्त्र युद्ध, इतकं सोपं नाहीये पाकिस्तानला अण्वस्त्र वापरणं. आणि that to ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय जनमत आपल्या बाजून आहे त्यावेळेस अमेरिकेसारखं राष्ट्र, रशियासारखं राष्ट्र, त्याचबरोबर युनायटेड नेशन हे कुठेतरी जे आहे पाकिस्तानवर दबाव निर्माण करेल आणि पाकिस्ताननं भारताविरुद्ध अण्वस्त्र वापरण्यापासून त्याला परावृत्त करेल. आणि पाकिस्ताननं अशी डेअरिंग केलीच तर त्याच्या आधीच भारत पूर्णतः सक्षम आहे पाकिस्तानला बेचिराख करण्यामध्ये.
पण जेव्हा असे युद्ध होतात तेव्हा दोन्ही देशाला त्याचे हाल सोसावे लागतात, परिणाम सोसावे लागतात. पण दुसरीकडे आपण पाहिलं तर जर भारत पाकिस्तानचं युद्ध झालं तर भारताची परिस्थिती काय असेल युद्ध झाल्यानंतर आणि पाकिस्तानची परिस्थिती काय असेल, दोन्हीमध्ये काय फरक असेल?
युद्ध जे आहे कधीच कुठल्याच देशाला परवडण्यासारखं नसतं, ते भारताला सुद्धा नाही. प्रचंड नुकसान होतं, जीवितहानी, वित्तहानी, एक प्रकारचा जो आहे ट्रॉमा त्या देशाच्या आयडेंटिटीशी रिलेटेड त्या ठिकाणी बसत असतो. पण जर भारताच्या स्वाभिमानावरच जर हल्ला होत असेल, एकोणावीसशे नव्वदच्या दशकापासून हा दहशतवादाचा प्रश्न जर त्या ठिकाणी मिटत नसेल आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण पाक पुरस्कृत दहशतवाद असेल तर कुठे ना कुठेतरी इनफ is enough म्हणावंच लागेल आणि जर गरज पडली तर युद्धाची तयारी आपल्याला करावी लागेल. जर युद्ध चिघळलंच, जी शक्यता फार कमी आहे, कारण पाकिस्तानकडे तेवढा आर्थिक क्षमताच नाहीये, पाकिस्तान तेवढे तेवढी सामरिक क्षमताच नाहीये. खरोखर जर फुल फ्लेज वॉर असेल तर चार दिवस पुरेल एवढेच त्यांच्याकडे आर्टिलरी शेल्स आहेत, एवढेच त्यांच्याकडे जे आहेत शस्त्रास्त्र उपलब्ध आहेत. पण चायनाच्या सपोर्टनं आणि बाकी काही कारणास्तव जर पाकिस्ताननं हे युद्ध पुढे लांबवलंच तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही पूर्ण गड्ड्यात जाईल. त्याचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपण जे आहे युद्ध सुरूच केलं नाही तर मागच्या दोन आठवड्यामध्ये पाकिस्तानचे कित्येक हजार कोटी रुपये खर्च झाले फक्त वेगवेगळ्या प्रकारचे एअर एक्सरसाइज, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे लॉजिस्टिक मॅनेजमेंट त्यांच्या आर्म्ड फोर्सेसशी संबंधित करायला. मग आता जर युद्ध सुरू केलंच तर पाकिस्तानला किती मोठा आर्थिक भुर्दंड पडेल. आज घडीला पाकिस्तानची दुखती नस म्हणजे त्यांची अर्थव्यवस्था, फक्त पंधरा बिलियन डॉलर एवढा त्यांचा फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहे. प्रचंड महागाई त्या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे पाकिस्तान जे आहे त्याची क्षमता पण नाही, त्याची कुवत पण नाही, त्याची अवकात पण नाही की भारतासोबत तो येणाऱ्या काळामध्ये फुल फ्लेज वॉर करू शकेल.
पण प्रश्न असा आहे की भारताला कळतं की पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांचे तिथे त्यांनी स्वतःचे घर बनवलेले आहेत, एक अड्डे बनवलेले आहेत. पाकिस्तान याची कल्पना असेल तरीही तो त्यांना पाळतोय, कारण जगभरात पाकिस्तानकडे एक ठक्का लागलेला आहे की तो आतंकवाद्यांचं ते घर आहे. तर कुठे ना कुठे आता जगातील इतर देश आहेत, अमेरिका असो, रशिया असो, हे पाकिस्तानना खरंच आतंकवाद्यांचा देश घोषित करेल का?
मुळात जर आपण पाकिस्तानचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे पासष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव पाकिस्ताननं सरळ सरळ आपल्या विरुद्ध युद्ध पुकारलं. पण युद्धामध्ये भारताशी जिंकता येत नाही हे कळाल्यामुळेच एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून पाकिस्ताननं bleeding India through thousand cuts म्हणजे थोडक्यात दहशतवादाचा वापर करून कसं भारताला जेरीस आणता येईल यासाठी प्रयत्न सुरू केलं. कारण कमीत कमी खर्च त्या ठिकाणी लागतो आणि भारताला जे आहे परेशान त्या ठिकाणी करता येतं, असं साधं सोपं गणित त्यांच्याकडे होतं. पण या दहशतवादाला त्यांनी आतापर्यंत जे खतपाणी घातलं, जे या दहशतवादी सापाला त्यांनी दूध जे पाजलं, तेच आज त्यांच्या घडीला त्यांच्या म्हणजे त्यांच्या विरुद्ध उलटतंय असं त्या ठिकाणी दिसतंय. पाकिस्तानमध्ये जे आहेत प्रचंड प्रमाणामध्ये दहशतवादी हल्ले होतात, पण ते कोणाकडून? अफगाणिस्तानमधून, इराणमधून, टीटीपी या संघटनेच्या मार्फत, बलोच लिबरेशन आर्मी यांच्या मार्फत. म्हणजे त्यांच्याकडून जे हल्ले केले ते दहशतवादी हल्ले आणि पाकिस्तान भारतामध्ये जो हल्ले करते तो म्हणजे जो आहे स्वातंत्र्य लढा. अशा प्रकारची दुटप्पी भूमिका पाकिस्तानला घेता येत नाही, हे सगळ्या जगानं ओळखलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तानच एपी सेंटर ऑफ टेररिझम आहे हे जगानं त्या ठिकाणी ओळखलेलं आहे. पण बऱ्याच वेळेस जग किंवा मोठी मोठी राष्ट्र आपला जो स्वार्थ आहे तो पाकिस्तानकडून काढून घेण्यासाठी पाकिस्तानचं स्थान लक्षात घेता, अफगाणिस्तानचं त्या ठिकाणी स्थान लक्षात घेता आणि बाकी सगळे जिओ पॉलिटिकल फॅक्टर कन्सिडर करता बऱ्याच वेळेस या ठिकाणी कानाडोळा करतं. पण वेस्टर्न नेशन्स जितक्या काळ या गोष्टीकडे कानाडोळा करतील तितकं अमेरिका असेल, युरोपियन राष्ट्र असेल, त्यांना सुद्धा तो धोका आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा जे भविष्यामध्ये हे इस्लामिक दहशतवादी हल्ले होऊ शकतात. आणि हे सगळं ओळखून कुठे ना कुठेतरी जे आहे भारताच्या दहशतवादी विरोधी लढाईला अमेरिकेचा आणि वेस्टर्न नेशन्सचा सुद्धा पाठिंबा मिळताना दिसतोय.
माझा शेवटचा प्रश्न असेल, या सर्व घडामोडीवर पाकिस्तानला तुम्ही काय सल्ला द्या?
पाकिस्तानला सल्ला देण्या इतका मी मोठा नाही, नक्कीच पाकिस्तान माझा ऐकणारही नाही, पण सामान्य जनतेच्या मनातला, पाकिस्तानी सामान्य जनतेच्या मनातला जो माझ्या मते जो भाव असेल तोच त्यांना मी सल्ला त्या ठिकाणी देईल. एक तर जे आहे भारताशी पंगा घेण्यात काही अर्थ नाही. का? आर्थिकदृष्ट्या, सामरिकदृष्ट्या, आंतरराष्ट्रीय कुवतीच्या अनुषंगानं भारत पाकिस्तानपेक्षा खूप खूप मोठा आहे. खऱ्या अर्थानं जर पाकिस्तानला पुढे न्यायचं असेल तर भारतासोबत अशा प्रकारचं जे आहे छद्मयुद्ध, प्रॉक्सी वॉर करून दहशतवादाला सपोर्ट करून तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर एकत्रितपणे आपल्याला प्रयत्न करावे लागतील महागाईशी संबंधित, गरिबीशी संबंधित. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर तुमच्या अर्थव्यवस्थेवर कॉन्सन्ट्रेट करा, जॉब्स वाढवा, वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीजचं उत्पादन वाढवा आणि त्याला एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अर्थव्यवस्था पुढे जाईल, ना की सगळ्या जगाला तुम्ही टेररिझमचं एक्सपोर्ट, टेररिझमची निर्यात कराल. या टेररिझमला सपोर्ट देणं थांबवा आणि कुठेतरी जे आहे कशा प्रकारे आपल्याला प्रगती करता येईल असा जर विचार त्यांनी केला, पाकिस्तानच्या लष्करानं या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला सपोर्ट करणं जर बंद केलं आणि एक प्रकारे लष्करानं लष्कराचंच काम केलं आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी लोकशाही जर लोकशाही व्यवस्था ही त्या ठिकाणी रुजवता आली तर पाकिस्तानच्या जनतेचं भलं आहे. पण हा फक्त सल्लाच आहे, हा सल्ला वेळोवेळी भारत सुद्धा देत आलेला आहे. पाकिस्तानला हे काही कळत नाही. कमीत कमी जी चपराक बसली, जो हल्ला झाला त्याच्यानंतर तरी सुद्धा त्याच्यानंतर तरी पाकिस्तान सुधरेल अशी माफक अपेक्षा आपण पाकिस्तानकडून ठेवू.
नक्कीच भारताने पाकिस्तानला पहलगावच्या हल्ल्यानंतर ईट का जवाब पत्थर से दिया आहे, त्यामुळे आता तरी पाकिस्ताननं हे लक्षात घ्यावं आणि भारतावर जो तो जो काही आतंकवादी हल्ला करतोय तो थांबवावा असं म्हणता येईल. मी राम बुधवंत, नवराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.